बुद्धधम्मात आषाढी पौर्णिमेचे महत्त्व. बुद्धधम्मामध्ये प्रत्येक पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. बुद्धांच्या आयुष्यातील काही महत्त्वपूर्ण घटना या पौर्णिमेशी निगडीत आहेत. त्यांचा जन्म हा पौर्णिमेलाच झाला. त्यांना बोधिवृक्षाखाली झालेली ज्ञानप्राप्ती, त्यांनी बुद्धधम्माचे दिलेले पहिले प्रवचन आणि त्यांचे महापरिनिर्वाण या सर्व घटना पौर्णिमेलाच घडलेल्या आहेत. यावरून हेच लक्षात येते की बुद्धांच्या आयुष्यात पौर्णिमेचे विशेष महत्त्व आहे. याशिवाय अशा अनेक घटना आहेत ज्या पौर्णिमेलाच घडलेल्या आहेत. बुद्धांच्या जीवनात आषाढी पौर्णिमेसही काही महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत. आषाढी पौर्णिमेच्या रात्री गाढ झोपेत राणी महामायेने एक स्वप्न पाहिले. या स्वप्नात राणीने पाहिले की चारही दिशेने दूत येतात. राणीचा शाही पलंग राणीसह उचलून हिमालय पर्वताच्या हिमवंत प्रदेशातील शालवनाजवळील एका सरोवरावर सुंदर सुगंधी अशा फुलांनी बहरलेल्या एका विशाल शालवृक्षाखाली ठेवतात. थोड्या वेळानंतर त्या चारही दूतांच्या पत्नी तिथे येतात. त्या राणीस झोपेतून उठवून स्नान घालतात. स्नानानंतर सुसज्जित वस्त्र देतात. त्यानंतर राणीस सुगंधी फुलांनी असे काही सजवतात की राणी एका सुंदर वनकन्यासारखी दिसू लागते. काही वेळाने एक शुभ्र हत्ती तेथे येतो. त्याने आपल्या सोंडेत श्वेतकमल पुष्पांची माळ धारण केलेली होती. राणीच्या भोवती तो तीन प्रदक्षिणा घालतो व नकळत राणीच्या उजव्या कुशीत प्रवेश करतो. नेमकी याच वेळी राणी स्वप्नातून जागी होते. दुसऱ्या दिवशी सकाळी राणी महामाया आपल्याला पडलेले स्वप्न राजा शुद्धोधनाला सांगते. तेव्हा त्या स्वप्नाचा अर्थ लावण्यासाठी स्वप्नशास्त्र जाणकारांना दरबारात बोलावून घेतले जाते. त्यांना स्वप्नाचा सविस्तर वृत्तांत सांगण्यात आला व राणीच्या या स्वप्नाचा अर्थ विचारण्यात आला. आपल्या घरी लवकरच राजपुत्र जन्मास येणार आहे. राणी महामायेस या आषाढी पौर्णिमेच्या दिवशी गर्भधारणा झालेली आहे, असा या स्वप्नाचा अर्थ सांगितला गेला. जगभरातील बौद्ध हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करतात. तो शुभ दिन म्हणजे आषाढी पौर्णिमा इसवी सन पूर्व पाचशे चौसष्ट ही पहिली घटना आहे. यातील दुसरी महत्त्वाची घटना म्हणजे सिद्धार्थ गौतमाचा गृहत्याग ही घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या बुद्ध आणि त्यांचा धम्म या पुस्तकात कथन केलेलं आहे. शुद्धोधनाची राजधानी कपिलवस्तू रोहिणी नदीच्या काठावर वसलेली होती. या राज्याला गणराज्य असे म्हणतात. शेतकऱ्यांच्या गणतंत्र राज्यात अनेक राजवंश होते. ते आळीपाळीने राजसत्ता चालवित होते. राजपुत्र सिद्धार्थाच्या जन्माच्या वेळी राजसत्ता उपभोगण्याची वेळ राजा शुद्धोधन यांची होती. कपिलवस्तूच्या शेजारी रामग्रामचे कोलीय यांचे राज्य होते. या दोन राज्यामधून रोहिणी नदी वाहत असे. रोहिणी नदीचे पाणी शाक्य व कोलीय हे दोघेही आपापल्या शेतीकरता वापरीत असत. नदीचे पाणी कोणी प्रथम घ्यावे व किती घ्यावे याबद्दल प्रत्येक सुगीच्या हंगामात त्यांचा वाद होत असे. हा वाद युद्धानेच कायमचा बंद करावा असा निर्णय शाक्य संघाने आमसभेत घेतला होता. याच आमसभेत सिद्धार्थ गौतमाने युद्धास तीव्र विरोध दर्शविला. जो कोणी संघाच्या निर्णयाविरुद्ध वागतो व संघाचा आदेश मोडतो त्याला संघ शासन दिल्याशिवाय सोडत नसे. यात संघाच्या शिक्षेची अंमलबजावणी निमूटपणे करणे हे संघाच्या प्रत्येक सभासदाचे आद्य कर्तव्य होते. संघाचा आदेश गौतमाने मोडला म्हणून त्यास शिक्षा दिली व त्या शिक्षेचे तीन पर्याय संघाने गौतमासमोर मांडले गेले. सैन्यात दाखल होऊन युद्धात सामील होणे, देहांत शासन स्वीकारणे अथवा देश त्याग करणे. कुटुंबाच्या सर्व मालमत्तेची जप्ती व सामाजिक बहिष्कार करावा असे सांगण्यात आले. यापैकी पहिला पर्याय तर गौतमाला मान्य होणे कधीच शक्य नव्हते, कारण त्याच्या विचारात युद्धविरोध हा ठासून भरला होता. तिसरा पर्यायही त्यास मान्य नव्हता, कारण या निर्णयात कुटुंबाचा काहीही दोष नव्हता. संघाच्या दृष्टीने दोष कोणाचा असेलच तर तो गौतमाचा होता, म्हणून दुसरा पर्याय गौतमास लागू होतो. त्यातीलही पहिली शिक्षा गौतमास मान्य नव्हती, कारण देहदंड त्यास दिला जातो तो देशद्रोहासारखा गंभीर अपराधी ठरतो, तेव्हा देहदंडाचा प्रश्नच उद्भवत नाही. राहिला पर्याय देश त्यागाचा, त्यावर सिद्धार्थाने संघास असे सांगितले की देशत्याग पर्याय स्वीकारण्यास मी स्वखुशीने केव्हाही तयार आहे. सत्य व न्याय यापासून परावृत्त होणे यापेक्षा देशत्याग करण्याचा निर्णय केव्हाही चांगला आहे. पुढे राजपुत्र सिद्धार्थाला देशत्याग करावा लागला. ही वार्ता कोशल नरेश प्रसेनजित यास समजली तर तो शाक्य संघास जाब विचारल्याशिवाय राहणार नाही अशी भीती सेनापतीस वाटत होती.
सेनापतीच्या या शंकेस गौतमाजवळ उत्तर होते. तो म्हणाला, मी परिव्रजा घेऊन देश सोडेन, यामुळे कोशल नरेशास शंकासुद्धा आता येणार नाही. यावर सेनापतीने दुसरी एक शंका उभी केली, ती म्हणजे माता पिता आणि घरच्या सर्वांची अनुमती घेतल्याशिवाय परिव्रजा घेता येत नाही. यावर राजपुत्र गौतमाने मोठ्या धैर्याने ही शंकाही दूर केली. पत्नी यशोधरा व त्याने राजा राणीकडून मोठ्या कष्टाने अनुमती मिळवली. माता पित्यांनी दुःखी अंतःकरणाने अनुमती दिली. त्याचबरोबर युवराज्ञी यशो यशोधरेचे विचार ऐकून राजपुत्र गौतम प्रभावित झाला. यशोधरा म्हणाली, आपला निर्णय योग्य आहे. मीही तुमच्याबरोबर परिव्रजा घेतली असती, पण आपले लहान बाळ राहुल आहे, त्याचे संगोपन करण्याची जबाबदारी मला घ्यावी लागेल. आपण आपल्या सर्व प्रियजनांना सोडून परिव्राजक होत आहात, तेव्हा आपण असा एखादा जीवनमार्ग शोधून काढू की तो सकल मानवजातीला कल्याणकारी ठरेल. हे ऐकून गौतमाला फारच समाधान वाटले. आपल्याला अशी शूर, धैर्यवान व उदात्तपणाची पत्नी मिळाल्याबद्दल गौतम स्वतःला धन्य समजतात. त्यांनी यशोधराला पुत्र राहुलला आणायला सांगितले. त्यांनी एक वेळ त्यांच्याकडे पितृत्वाची नजरेने पाहिले आणि त्यांनी तो महाल सोडला. आपला आवडता घोडा कंठक यावर आरुष्ट होऊन आपला प्रिय सेवक छन्न याला सोबत घेऊन त्यांनी कपिलवस्तूचा निरोप घेतला. तो दिवस होता सोमवार आषाढी पौर्णिमा इसवी सन पूर्व पाचशे चौतीस. त्यावेळी गौतमाचे वय अवघे अठ्ठावीस वर्षाचे होते. यानंतर तिसरी घटना म्हणजे गौतमाला संबोधी प्राप्त झाल्यानंतर ते धम्मज्ञान प्रथमतः कोणाला सांगावे असा प्रश्न पडला. शेवटी तथागतांनी विचार केला, सर्व जगात शांती प्राप्त व्हावी, दुःखातून सर्वांची मुक्तता व्हावी हे तर आवश्यक आहे, तेव्हा या धम्माचा उपदेश लोकांना केला पाहिजे. असा विचार करून आपणास प्राप्त झालेले ज्ञान इतरांना उपदेशाद्वारे देण्याचा निश्चय तथागतांनी केला. सर्वप्रथम हा धम्म कोणाला द्यावा असा विचार करता त्यांनी सर्वप्रथम अलार कालाम यांची आठवण झाली, परंतु अलार कालम मृत्यू पावल्याचे त्यांना समजले. त्यानंतर उद्दक रामपुत्र यांना धम्म उपदेश देण्याचा विचार त्यांनी केला, परंतु तेही आठ दिवसापूर्वीच मृत्यू पावल्याचे सांगण्यात आले. निरंजना नदीच्या काठी सिद्धार्थ गौतमाच्या घोर तपश्चर्या कालावधीत जे पाच शिष्य त्यांच्याबरोबर होते त्यांना हा धम्म सिद्धांत सांगितला तर असा विचार केला. सुजाताच्या खीरग्रहणानंतर गौतमाने कठीण तपस्या करणे बंद केल्यामुळे ते रागावून निघून गेले होते.
त्यांना हा सद्धम्म सर्वप्रथम सांगावा हा विचार करून तथागतांनी त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा समजले की हल्ली ते सारनाथ जवळील मृगदाय उद्यानात वास्तव्यास आहेत. बुद्धाने ज्या पाच परिव्राजकांना दीक्षित करायचे ठरवूनच त्यांचा शोध घेत इथपर्यंतचा प्रवास केला होता. ते तिथे होते तिथपर्यंत तथागत स्वतःहून संथ पावले टाकत चालत गेले. तथागत जवळ येईपर्यंत त्यांचे स्वागत न करण्याचा निश्चय करून निर्विकारपणे बसलेले ते पाच परिव्राजक त्यांचा तो दृढ निश्चय विसरले. कधी त्यांचा हा निर्णय शमला हे त्यांचे त्यांनाही कळाले नाही. बुद्धांचे व्यक्तिमत्वच इतके प्रभावी होते की ते प्रभावित होऊन चुंबकाकडे जसे लोखंड आकर्षित होते तसे ते सर्व आकर्षित झाले. गौतम बुद्ध आपल्या ज्ञानप्राप्तीचा पाच आठवड्यानंतर बोधगयाहून सारनाथला गेले. त्याने आपले पहिले प्रवचन कोंडांना, भद्दीय, वाप्पा, महानामा आणि आसाजी या आपल्या जुन्या पाच शिष्यांना दिले, ज्याला धम्मचक्र प्रवर्तन म्हणून ओळखले जाते. जुलै महिन्यात येणाऱ्या आषाढ पौर्णिमेच्या दिवशी धम्मचक्रास गती दिली. या प्रवचनास धम्मचक्र प्रवर्तन सुत्त या नावाने ओळखले जाते. त्यामुळे आषाढ पौर्णिमेस सर्व बौद्ध जनता धम्मचक्र प्रवर्तन दिन या नावाने ओळखतात. त्या पंचवर्गीय भिक्खूने गौतम बुद्धांचा गुरु म्हणून स्वीकार केला होता. याच कारणाने हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणूनही जाणला जाऊ लागला. याच दिवशी भिक्खू संघाची स्थापना झाली होती. याच दिवशी रात्री शेष नावाच्या एका श्रीमंत व्यापाऱ्याच्या मुलाला गौतम बुद्धांनी दीक्षा दिली होती आणि त्याला शोधत शोधत आलेल्या त्याच्या पित्याने तसेच त्याच्या सर्व कुटुंबाने बुद्धांकडूनच सर्वप्रथम दीक्षा घेतली होती. वाराणसी हे कश्यप बुद्ध व भावी मैत्रेय बुद्धाची जन्मभूमी आहे. धम्मचक्र प्रवर्तन करतेवेळी तथागतांनी कथन केलेल्या मार्गाला विशुद्धी मार्ग असे म्हणतात. धम्मचक्र प्रवर्तन सुत्तात असे नमूद केले आहे. बुद्धांनी त्यावेळी पंचशील, आर्य अष्टांगिक मार्ग, दहा परिमिता हा मानवमुक्तीचा मार्ग असल्याचे सांगितले. जेथे बुद्धांनी या पंचवर्गीय भिक्खूंना दीक्षा दिली त्या ठिकाणाला पुढे धम्मेक स्तूप या नावाने ओळखू लागले. याच ठिकाणी वर्षावासासाठी तथागत वास्तव करीत होते. या ठिकाणाला मूलगंध कुटी असे म्हणतात. चौथी घटना म्हणजे वर्षावास. पावसाळ्यात विहारात राहून धम्मोपदेश करणे. दोन भिक्खूंनी एकत्र न फिरता वेगवेगळ्या दिशेने धम्मप्रचार करावयाचा व एका गावी दोन दिवसापेक्षा अधिक मुक्काम करायचा नाही असा नियम तथागतांनी संघासाठी घालून दिलेला होता.
पावसाळ्याच्या तीन महिन्यांच्या कालावधीत मात्र एका मध्यवर्ती शहराच्या बुद्धविहारात भिक्खूंनी मुक्काम करावयाचा व तेथे राहून धम्मदेसना करावयाचा प्रघात धम्मात आहे. पावसाळ्यातील मुक्काम म्हणजे वर्षावास असे म्हणतात. भगवंतांनी पंचवर्गीय भिक्खूंना प्रथम धम्मदीक्षा सारनाथ येथील मृगदाय वनात दिली. तो कालावधी पावसाळ्याचाच होता. तेव्हा बुद्धांनी साजरा केलेला वर्षावास बुद्धांचा व बुद्ध धम्माचा प्रथम वर्षावास म्हणून ओळखला जातो. वर्षावासाची सुरुवात आषाढ पौर्णिमेला होते, तर त्याची सांगता अश्विन पौर्णिमेस होते. बुद्धांनी साजरा केलेला वर्षावासाचा प्रथम दिवस आषाढ पौर्णिमा इसवी सन पाचशे अठ्ठावीस. त्यामुळे बौद्धजन आपली आषाढी पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या दिवसांमध्ये त्यांच्या नियमाचे पालन करण्याचा प्रयत्न करतात आणि पवित्र अशा या महिन्यामध्ये चांगले विचार, चांगले आचार आपल्या परिवारात व स्नेहजनात आणण्याचा सद आणण्याचा प्रयत्न सदोदित करीत असतात. बुद्धांनी त्यांचा पहिला वर्षावास इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीसला इसिपतन सारनाथ येथे व्यतीत केला होता व इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशीला शेवटचा पंचेचाळीसवा वर्षावास केला. त्यांनी स्वतः श्रावस्ती, जेतवन, वैशाली, राजगृह इत्यादी विहारात वर्षावास केले. अशा प्रकारे सद्धम्माचा प्रचार बुद्धांनी करून मानवाला धम्मपथाच्या राजमार्गावर आरूढ केले.